भारतानं पाकिस्तानला धडा शिकवल्यानंतर आज राज्यभरामध्ये जल्लोष करण्यात येणार आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीमध्ये सत्ताधारी पक्षाचे मंत्री सुद्धा सहभागी होतील. Nagpur मधील खापरखेडा गावामधून आज तिरंगा रॅली काढली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार आशिष देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये ही रॅली काढली जाईल. मुंबईमध्ये सुद्धा आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत. रायगडच्या माणगावमध्ये अजितदादा रस्त्याच्या कामांचा आढावा सुद्धा घेतील. संजय राऊत यांचा नरकातला स्वर्ग या पुस्तकाचे प्रकाशन झालं आणि यावेळी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि जावेद अख्तर सुद्धा उपस्थित होते. या पुस्तकातील मजकुरावरून राज्यामध्ये राजकीय वादंग रंगलेला होता. हे सरकार घालवावं लागेल, ज्यांनी स्वर्गासारखा देशाचा नरक बनवलेला आहे त्यांच्या विरोधात लढावंच लागेल असा हल्लाबोल उद्धव ठाकरे यांनी पुस्तक प्रकाशनावेळी केला.
की सरकार येतं, सरकार जातं, हे सरकार सुद्धा उद्या जाणार आणि ते आपल्याला घालवावंच लागेल. केवळ कोणाला काय व्हायचंय, मला हे व्हायचंय, मला ते व्हायचंय म्हणून नाही, तर ज्यांनी आपल्या देशाला म्हणजे स्वर्गासारखा आपला जो देश आहे त्या देशाचा आणि त्या स्वर्गाचा नरक करण्याचा जो प्रयत्न चालू ठेवलेला आहे त्यांना नरकात टाकण्यासाठी म्हणून आपल्याला लढावंच लागेल. आणि नुसतं लढावंच नाही तर जिंकावंच लागेल. आणि ती जिंकण्याची उर्मी या पुस्तकाने दिलेली आहे.
भाजपाचं तथाकथित बुरसटलेलं हिंदुत्व मानायला मी तयार नाही अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. तुमचे विचार पटत नाही म्हणून आम्ही पाकिस्तानपेक्षा वाईट झालो का असा सवाल सुद्धा त्यांनी अमित शहांना उपस्थित केला.
अमित शहांबद्दल सुद्धा जे काय म्हटलं जातंय, काय मी त्यांना सांगतोय की कशासाठी तुम्ही आम्हाला एवढा दुश्मन समजताय? आम्ही विरोधी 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 म्हणजे कोणाचे विरोधी? तुमची आणि आमची मतं मतभेद झाले, मतं पटत नाहीत. तुम्ही जे काय तुमचं तथाकथित बुरसटलेले हिंदुत्व, ते हिंदुत्व मी मानायला तयार नाही. आमचं हिंदुत्व हे देशासाठी, राष्ट्रीयत्व हेच आमचं हिंदुत्व आहे.
सत्ताधारी पक्षांच्या लोकांना पुस्तक न वाचता ते कसं काय समजलं माहीत नाही असा टोला शरद पवार यांनी लगावलाय.
पुस्तक प्रसिद्ध होणार आहे. ते गेले दोन आपण वाचतो, टेलिव्हिजनवर पाहतो. मला आश्चर्य होतं की सत्ताधारी पक्षाच्या लोकांना ते पुस्तक अजून न वाचता कसं समजलं मला माहिती.
सत्तेचा गैरवापर कसा होतो त्याचं उत्तम लिखाण या पुस्तकाच्या माध्यमातून महाराष्ट्रासमोर आणलेलं आहे असं म्हणत पवार यांनी राऊतांचं कौतुक केलंय.
जे पुस्तक लिहिलं त्याच्यातून जी माहिती येते ती बघितल्याच्या नंतर एकंदर सत्तेचा गैरवापर कसा होतो याचं उत्तम लिखाण या पुस्तकाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेली आहे.
केव्हा ना केव्हा हुकुमशहाला गाडायचा आहे अशी टीका संजय राऊत यांनी पुस्तक प्रकाशनाच्या वेळी केली. काही लोकांनी महाराष्ट्र नरक केलाय आणि तो आता स्वर्ग करायची सुरुवात झाली असं सुद्धा ते म्हणाले.
पुस्तकाचा सगळ्यात शेवटचा सार असा आहे की महाराष्ट्र क्या करोगे आप, तानाशाह कब तक तानाशाही करते रहेगा? केव्हा ना केव्हा तरी त्या हुकुमशहाला सुद्धा जमिनीत गाडलं जातं. हा या देशाचा नाही जगाचा इतिहास आहे.
नरकातला स्वर्ग पुस्तक प्रकाशन सोहळ्यादरम्यान जावेद अख्तर यांनी पाकिस्तान आणि नरक हा पर्याय असेल तर नरकात जाणं पसंत करेन असं वक्तव्य केलं आणि तीन वेळा मुलांकडून धमकी आल्याची माहिती सुद्धा जावेद अख्तर यांनी दिली आहे.
तू तो काफिर है और जहन्नुम में जाएगा. वो कहते हैं जिहादी पाकिस्तान चला जा. अब अगर मेरे पास सिर्फ चॉइस पाकिस्तान और जहन्नुम यानी नर्क की है तो मैं नर्क ही जाना पसंद करूंगा.
देशावर संकट आल्यास कायम पंतप्रधान मोदींसोबत राहणार अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केली. पदाधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंनी ही भूमिका मांडली आहे. काश्मीर काल पण आपलं होतं आणि आजही आहे, उद्या सुद्धा राहणार असंही ते यावेळी म्हणाले. दगाबाज मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा, भाजप दगाबाज मित्र निघाला अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री झाल्यावर शिवसेनेला संपवण्याची रणनीती आखली असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. आगामी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने काँग्रेसने कंबर कसल्याचं दिसतंय. काँग्रेस पक्षामधील पदाधिकाऱ्यांमध्ये लवकरच फेरबदल केले जाणार आहेत आणि काँग्रेस पालिका निवडणुका स्वबळावर देखील लढण्यास तयार असल्याची माहिती आहे.
आगामी पालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याचे संकेत महायुतीमधील पक्षांनी दिलेत. अमरावती महानगरपालिका भाजप स्वबळावर लढवणार असं नवनीत राणा म्हणाल्यात, तर आम्ही स्वतंत्रपणे भगवा फडकवण्यासाठी सज्ज आहोत असं सुद्धा नरेश म्हस्के म्हणाले.
मध्ये आमच्या मेयर सुद्धा आमचे भारतीय जनता पार्टीचा बनर कोणासोबत कोणती युती नाही. हा सिंगल हँडेड भारतीय जनता पार्टीचं मेयर बनन, एवढाच मी तुम्हाला शब्द देऊ शकते. आणि परत एकदा नितीन भाऊ.
एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना पैसे दिल्याचा दावा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलाय. दाढीवाला बाबा लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देतो असं गुलाबराव पाटील म्हणाले.
बहिणीची पण टीम पाहिजे. पंधराशे रुपये देतो हो आपण दाढीवाला बाबा, पंधराशे रुपये देतो. पुरुषांपेक्षा जर महिलांनी ठरवलं तर महिला आघाडीची नोंदणी पुरुषांपेक्षा जास्त होऊ शकते. फक्त यांनी एकच सांगितलं पाहिजे की तुम्ही सभासद नोंदणी करा, तर कोणता पक्ष ज्यांनी लाडक्या बहिणीचे पगार चालू केले ते एकनाथराव शिंदे.
राणेंनी स्वतः आका होण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना पद्धतशीरपणे बाजूला केलं अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केल्याचं पाहायला मिळालं. आज रवींद्र चव्हाण आणि त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला आहे.
आपल्याला स्वतःला जिल्ह्याचा आकार बनवण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना आज आपण कुठे ठेवलाय, त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत, त्यांना कुठल्या कार्यक्रमाला बोलवत आहे? आणि त्यामुळे आमच्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जे आका बनवलं जात आहे आणि ज्यांनी तुम्हाला मदत केली, तो तुमचा इतिहास आहे, ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना त्यांना काढण्याचा, त्यांना बाजूला काढण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. आणि त्यामुळे तुम्ही किती एकमेकाबद्दल आमच्यावर आरोप करा, आम्ही सगळी मंडळी एकत्र असून ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही आवाज निश्चित उठवणार आहोत.
Nagpur मधील भांडेवाडी येथील एकीकृत घनकचरा प्रकल्प नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी प्रकल्पाची पाहणी करून हे आदेश दिलेले आहेत आणि या परिसरामध्ये एक हजार मेट्रिक टन प्रतिदिन क्षमतेचा घनकचरा प्रकल्प उभारला जाणार आहे. Jalgaon शहरामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी मार्गदर्शन केलं. Jalgaon शहरामध्ये सर्वात कमी सभासद नोंदणी झाल्यामुळे गुलाबराव पाटील यांनी यावेळी नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे. पाकिस्तानच्या न्यूक्लिअर धमकीला आम्ही घाबरत नाही असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ठणकावलं. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमने पाकिस्तानच्या मिसाईल्सला दणका दिल्याचं सुद्धा अमित शहा म्हणाले.
जग प्रेमाची भाषा तेव्हाच शिकतं जेव्हा तुमच्याकडे शक्ती असते, असं वक्तव्य सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलंय. विश्वकल्याण हा आपला धर्म असून आपली ताकद जगाने बघितली आहे, असं सुद्धा ते म्हणाले.
सब क्षेत्रों में प्रगति करेगा, करना ही चाहिए. भारत किसी की शत्रुता नहीं करता, लेकिन उसकी शत्रुता करने वाले अगर दुस्साहस करेंगे तो उनको पूरा सबक सिखाने की ताकत भी भारत रखेगा और रखनी चाहिए.